ताईच जाते तुझी.
जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र.
जय महाराष्ट्र.
आज आपण आलो भागाबाई नगर येथे. हा एरिया पाहू शकता तुम्ही. या एरियामध्ये एकच बूथ आहे, पण या
गिरजा मात्रे भागाबाई नाही, गिरजा मात्रे.
या एरियामध्ये एकच बूथ आहे. आपण गिरजा म्हात्रे भागाबाई नगर इथे आहे आणि एकाच बूथवर बघा निष्ठेने काम करणारी माणसं बघा. संपूर्ण एरिया पाहू शकता तुम्ही. या संपूर्ण एरियामध्ये एकच बूथ आहे बघा आणि निष्ठेने महिला काम करतात आहे बघा. आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आता सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वोटिंग आहे, पण निष्ठेने काम करणारे महिला मंडळ बघा. हे आमचे वर्गमित्र पाहू शकता. तर आपण त्यांची इंटरव्ह्यू घेऊ. इतर लोक घेतात, इतर पत्रकार लोक पण घेतात इंटरव्ह्यू, तर आपण पण घेऊ. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र यांच्या चॅनलवर. बोल.
बोला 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 बोला.
बोला लवकर.
जय महाराष्ट्र. आम्ही आता वेळ झालेली आहे साडेपाच, तरी आम्ही निष्ठेने काम करत आहोत.
लोक जॉबवरून येतात.
लोक ज्यावरून येतात त्यांची वाट बघत आहोत.
वाट बघत बसलेलो आहे. लोक जॉबवर येईपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत. सकाळी सात वाजल्यापासून आम्ही सहा वाजेपर्यंत इथे बूथवर बसतो.
जय महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे,
जय महाराष्ट्र.
शिवसेना.
शिवसेना.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा
जय
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय शिवराय.
जय जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय.
ताई बोल चॅनलला. नाही नाही.
बोल बोल आता जरा.
बोल ग.
काय देऊ?
नाही नाही.
आपली निशाणी हाताचा पंजा.
आपली निशाणी हाताचा पंजा, पहिले एक नंबर बटन.
हा, एक नंबर बटन.
सगळ्यात पहिला बटन.
आणि हा व्हिडिओ मी वोटिंग झाल्यानंतर टाकणार आहे, कारण आता वोटिंगच्या दरम्यान टाकला तर जरा आचारसंहितेचा भंग होऊ शकतो, कारण हाताचा पंजा हे झालेला आहे. तर संध्याकाळी सहाच्या नंतर हा व्हिडिओ पडेल, याची सगळ्यांनी दक्षता घ्या. आणि मी पोलीस मित्र पण आहे, त्याच्यामुळे आचारसंहितेचं रक्षण करणं माझी पण जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे आणि एक पत्रकार म्हणून. तर संध्याकाळी सहाच्या नंतर हा व्हिडिओ पडेल, त्याच्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नका. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.